इथे असं पीठ भिजून घेतलं आहे, नुसता रवा आहे, रव्याचं असं बनवून घेतलं आणि असे छोटे छोटे गोळे पण बनवून घेतले ते बघा. आणि नुसता रवा आहे, मी मैदा वापरत नाही आहे. आणि हा आपल्या करंजीत भरण्यासाठी हे मी असं बनवून घेतलं आहे पुरण. खूप मस्त वास येतो. मी सगळं ह्याच्यात साहित्य टाकून घेतलेत, खूप मस्त झालं आहे. आणि आता मी घेते बनवून. आणि माझ्याकडे साचा नाही आहे तर मी ह्याने कट करून घेणार आहे. खूप जुन्या पद्धतीचं आपलं हे, ह्यानेच मला जमतात करंज्या करायला. तर चला आता मी करंज्या बनवून घेते. तर बघा आता मी घेतलेत बनवायला. तर म्हटलं बनवता बनवता काहीतरी तुम्हाला सांगायचं पण आहे मला, तर म्हटलं चला सांगूया, काहीतरी आपलं मन मोकळं करून घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तर हे बघा मी अशा पद्धतीने करंजा बनवते, पण खूप खायला एकदम खुसखुशीत आणि छान लागतात. अशा पद्धतीने मी बनवते, कारण मला साचा वापरता येत नाही, नाहीतर साच्यात काही काहींना फटाफट येतं बनवता. खूप वेळ लागतो करंज्या बनवायला. खायला घेतलं तर लगेच संपतात. हे बघा. तर म्हटलं चला काहीतरी आपण यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावेत. थंडी पण खूप पडली, खूप थंडी. तर तुम्ही कुठल्या म्हणजे मैद्याचे करतात का रव्याचे करतात? नुसत्या रव्याचे आम्ही मैदा वापरतच नाहीत. मी दिवाळीला पण रव्याच्याच करंज्या बनवते आणि मैद्याचा वापर मी क करतच नाही जास्त. रव्याच्या पण छान होतात, असं काही नाही, खूप खुसखुशीत आणि छान अशा मस्त राहतात.
बनवायला हे जर दोन माणसं हवेत आणि मग फटाफट होतात, कारण एकटीलाच गोळे बनवायचे, लाटे करायची, भरायचे, कापायचे, पुन्हा तळायचं, खूप वेळ जातो ह्याच्यात. पण करायला तर पाहिजेत. आपण नाही केलं तर खायला पण आपल्याला मिळणार नाही. तर म्हटलं चला काहीतरी आपल्याला सांगायचं आहे तर सांगू. तर उद्या माझ्या दोन्ही भावांचं जागरण गोंधळ आहे, तर मला फोन नाही, काय नाही, काय नाही. ज्या माझ्या बहिणी आहेत तिकडे जवळ त्यांना फोन करून सांगितलं या, मला एक फोन पण नाही आणि काहीच नाही. आणि जास्त मी त्यांच्या त्यांचा विचार करत होते, तेच माझ्यावरती उलटं झाले. कारण ज्याचा बोलतात ना अतिविचार केला तो चांगला नसतो, तसंच माझ्या बाबतीत झालं. कारण मी खूप त्यांची काळजी करत होते, घेत होते, तर त्यांना आता वाटत नाही की आपण आता त्यांचं झालं आहे सगळं, आता त्यांना गरज नाही माझी. पण माणसाला माणसाची गरज कधी पड पडते असं नसतं. आणि सख्खं नात्यात जर असा दुरावा येत असेल तर काय फायदा? जर एकमेकाला जर विचारतच नसतील तर काय उपयोग? सख्खे भाऊ आणि सख्ख्या बहिणी जर आपल्याशी वाईट वागत असतील किंवा आपल्याशी नीट बोलत पण नाहीत किंवा त्यांना त्याची किंमतच नाही, कारण नसताना फुगायचं, बोलायचं नाही, राग धरायचा. आणि मी सगळ्यात लहान आहे त्यांच्यात, तरी पण माझ्याशी ते असे वागतात. माझी त्याच्यात काही चूक नाही. आणि असन तर त्यांनी मला फोन करून बोलावे किंवा मला सांगावे तुझं हे चुकतं ते चुकतं, असं बोललं तर मला समजेल. नाही बोलता मला काय समजणार नाही आहे. ते तिकडे फुगलेत, मी इकडं मी बोलते की मला का बोलत नाहीत, कोणत्या म्हणजे कार्यक्रमाला फोन नाही, काय नाही. तर त्यांनी फोन का नाही केला ह्याचं प्रश्नाचं उत्तर मला द्यावंच.
आणि मी त्यांची पहिल्यापासून खूप काळजी करत होते, त्यांची मदत करत होते आणि तेच मला आता बोलत नाहीत. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? त्यांनी फोन करायला पाहिजे होता की नाही करायला पाहिजे? मी लांब आहे म्हणून पनवेलला राहते मी आणि माझं माहेर तिकडे बीड जिल्ह्यामध्ये. तर बघा, मला माझं काय ह्याच्यात चुकत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की मी जास्त सगळ्यांची काळजी करत होते, सगळ्यांचा विचार करत होते, पण माझा आता कोणी विचार करत नाही आहे. आणि मला कोणी असं म्हणजे आता कोणत्या गोष्टीला फोन नाही, काय नाही, काय नाही, लांब आहे तरी त्यांना माझी काही किंमत नाही आहे किंवा कोण मला स्वतःहून फोन पण करत नाही. मी केला तर बोलतात, नाही तर बोलत पण नाही. तर जाऊ द्या, त्यांची मर्जी, नका का बोला ना. आणि त्यांचं त्यांच्याजवळ, माझं माझ्याजवळ, नाही बोलावलं ठीक आहे. तर चला जाऊ द्या, त्यांची मर्जी, नाही बोलायचं त्यांची मर्जी त्यांच्याजवळ, माझं काय त्याच्यामध्ये जात नाही. पण त्यांचं एक कर्तव्य त्यांनी करायचं होतं, नाही करू शकत ते, तर त्यांच्याकडून मी काय अपेक्षा ठेवू शकते? कारण त्यांना जर त्या गोष्टी समजत नाही, आपण एकेला फोन केला तर दुसरीला करायला हवा, हे तर सांगायला पाहिजे का को त्यांना स्वतःला समजलं पाहिजे ह्या गोष्टी. जाऊ द्या, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ आहे ना, प्लीज सगळ्यांनी शेअर करा आणि जेवढा होईल तेवढा माझ्या भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मी एवढं सगळ्यांची काळजी घेत होते, करत होते आणि सगळ्यांना मदतीला धावून जात होते. सगळ्यांची का एवढं जीवापाड त्यांच्यावर सगळ्यांवर मी प्रेम केलं आणि सगळ्यांची काळजी घेत होते. पण मग त्यांनी आता मला असं द माझ्याशी वागतात हे मला कुठेतरी वाईट वाटतं, म्हणून मी हा ब्लॉग बनवला आहे. तर चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जेवढं होईल तेवढं माझ्या श ला व्हिडिओला शेअर करा आणि भावांपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचेल असे मला वाटतं. चला, धन्यवाद.
हे बघा, झालं माझ्या करंज्या बनवून पण झाल्या, तळून पण झाले. तर कशा वाटल्या माझ्या करंज्या नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.